गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावरती आणि टेक वर्ल्डमध्ये एक नाव खूप चर्चेत आहे, ते म्हणजे Nano Banana. अनेकांना वाटतं हे काहीतरी नवीन फळ किंवा पोषणाशी संबंधित प्रोजेक्ट असेल, पण प्रत्यक्षात पाहता हे Googleचं एक अत्याधुनिक इमेज क्रिएशन प्रोजेक्ट आहे, जो 2.5 या मॉडेलशी जोडलेले आहे. Google ने तयार केलेलं Flash 2.5 हे एक नवं आर्टिफिशियल इंटेलिजन्स मॉडेल आहे, ज्याच्या मदतीने अवघ्या काही सेकंदातच अत्यंत वास्तवदर्शी, सुंदर आणि हाय रेझोल्युशन इमेज तयार करता येतात. Nano Banana हा याचाच एक प्रोजेक्ट आहे, ज्यातून Google ने दाखवून दिलं की कृत्रिम बुद्धिमत्ता आणि इमेज जनरेशन तंत्रज्ञान किती वेगाने प्रगत होत आहे. या प्रोजेक्टमध्ये AIच्या मदतीने अशा प्रतिमा तयार केल्या जातात ज्या मानवी कल्पनाशक्तीला नवा आयाम देतात. डिझायनर्स, कलाकार, कंटेंट क्रिएटर्स, जाहिरात क्षेत्रातील लोक, शिक्षक किंवा अगदी विद्यार्थी प्रत्येकासाठी हे साधन उपयुक्त ठरू शकतं. कल्पना करा, तुम्ही फक्त काही शब्द लिहून दिलेत आणि त्यावर आधारित प्रत्यक्षात फोटोसारखी इमेज तुमच्यासमोर तयार झाली. इतकं सामर्थ्यवान आहे हे मॉडेल. Nano Banana आणि Flash 2.5 यांचा उपयोग केवळ मनोरंजनापुरता मर्यादित नाही. शिक्षण, आर्किटेक्चर, डिझाईन, संशोधन तसेच मीडियाच्या जगातही हे तंत्रज्ञान क्रांती घडवू शकतं. यामुळे वेळ वाचतो, कल्पनाशक्तीला नवं पंख मिळतात, प्रत्येकाला क्रिएटिव्हिटी व्यक्त करण्याची नवी दारं खुली होतात. भविष्यात अशा प्रकारच्या AI प्रोजेक्ट्समुळे कला आणि विज्ञानाची सीमा आणखी विस्तारेल. आजपर्यंत जेवढं अवघड आणि वेळखाऊ वाटायचं ते आता सहज आणि जलद शक्य होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, AIच्या मदतीने तयार होणाऱ्या अशा प्रतिमा खऱ्या कलाकारांच्या कामावर परिणाम करतील का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.